सध्या टेलिव्हिजन हे मनोरंजनाचं अगदी अव्वल दर्जाचं माध्यम बनलंय. टेलिव्हिजनवर हल्ली आपण अनेक मालिका, रियालिटी शो, बातम्या या सगळ्या गोष्टी पाहतो. सध्या टेलिव्हिजनला ऑप्शन म्हणून मोबाईलसुद्धा आलाच आहे. पण याच टेलिव्हिजनचा शोध कोणी लावला, याचा नेमका इतिहास काय हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. टेलिव्हिजनचा शोध जॉन लोगी बेअर्ड या स्कॉटिश संशोधकांनी लावला. लहानपणापासूनच त्यांना शास्त्रीय प्रयोग करण्याची आवड होती. पहिल्या महायुद्धानंतर कॉलेज पूर्ण करून बेअर्ड यांनी अनेक व्यवसाय केले. पण आजारपणामुळे ते सर्व सोडून 1922 नंतर त्यांनी टेलिव्हिजनवर संशोधन करण्यास सुरुवात केली. या सगळ्यात आधी त्यांनी रेषा आणि मानवी चेहरे यावर काम करायला सुरुवात केली. त्यानंतर सगळ्यात आधी त्यांनी रॉयल इन्स्टिट्यूशनमध्ये बोलत असलेल्या एका मानवी चेहऱ्याचं प्रॅक्टिकल शास्त्रज्ञांसमोर करून दाखवलं आणि हा प्रयोग यशस्वी झाला. त्यानंतर बेअर्ड यांनी स्वतःचं टेलिव्हिजन स्टेशन सुरू केलं. 1930मध्ये न्यूयॉर्कमध्ये WNBC हे केंद्र तर लंडनमध्ये BBC हे केंद्र सुरू झालं. या केंद्रामधून नियमितपणे कार्यक्रमसुद्धा सुरू करण्यात आले. भारतात 15 सप्टेंबर 1959 रोजी प्रथम फिलिप्स इंडिया या कंपनीने सरकारला एक प्रोजेक्टाईल बनवून दिला. युनेस्कोने केलेली मदत आणि सरकारने सामाजिक शिक्षणाचे डोळ्यासमोर ठेवलेलं ध्येय यातूनच केंद्राचं काम सुरू झालं. 1965मध्ये मनोरंजनावर आधारित कार्यक्रमसुद्धा सुरू करण्यात आले. तर 1972मध्ये मुंबई तर त्यानंतर श्रीनगर, अमृतसर, कलकत्ता, लखनौ या ठिकाणी टेलिव्हिजन केंद्राची उभारणी झाली. आकाशवाणी आणि दूरचित्रवाणी या दोन्ही माध्यमांचे स्वतंत्र विभाग करण्यात आले. त्यावेळी दूरदर्शन हे नाव या माध्यमाला मिळालं. त्यानंतर अनेक माहितीपर कार्यक्रम, मालिका, बातम्या यांची सुरुवात झाली आणि असा हा टेलिव्हिजनचा प्रवास अजूनही उत्तमरित्या सुरू आहे. या माध्यमाला स्पर्धा म्हणून नंतर अनेक माध्यमांची निर्मिती झाली. पण टेलिव्हिजन या माध्यमाची मागणी आजही कमी झालेली नाहीये. एखादी गोष्ट लवकरात लवकर लोकांपर्यंत पोहोचवण्याचं सगळ्यात महत्त्वाचं माध्यम म्हणजे टेलिव्हिजन बनलंय. rajshri marathi showbuzzने आपल्या लाडक्या टेलिव्हिजनचा हा इतिहास तुम्हाला सांगितलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.